नमस्कार. बायकांना कितीही पोटगी मिळाली तरी कमीच असते आणि अलीकडे तर maintenance च्या क्लेम्समध्ये नवऱ्याची काही ऐपत नसताना बायका मोठ्या प्रमाणात पोटगी मागतात. पण कोर्ट हा विचार करतात यांना किती पोटगी द्यायची. आणि अलीकडे तर फार शिकलेल्या बायका असताना त्या सुद्धा नवऱ्याच्या छळ होण्याकरता पोटगीची रक्कम मागतात, खूप रक्कम मागतात. मग न्यायालय विचार करतो यांना पोटगी द्यावी किती. maintenanceचा अर्थ असा आहे, पोटगीचा अर्थ असा आहे अन्नवस्त्राची रक्कम. अन्नवस्त्र म्हणजे काय, तिला खाण्यापिण्यासाठी रक्कम द्यावी, तिला मौज मजेकरता रक्कम द्यावी असा हा कायदाच नाही आहे. CrPC 125 आणि नवीन BNSS 144 जो कलम आहे तिला maintenanceसाठी द्यावी, म्हणजे ती मेंटेन करावं. जसं आपण गाडी मेंटेन करतो ना, पेट्रोल पाणी, तशी बायको मेंटेन करावी अशी कायद्याची कन्सेप्ट आहे. पण बायका याचा गैरफायदा घेतात, नवऱ्याकडून पैसे उकळतात, त्या कशाही व्यवस्थित खर्च करत नाही. आणि खरं तर बायकांना अलीकडे कोर्ट पण इतकी maintenance कमी देतं का त्यांना ते खायला परवडत नाही महागाईच्या जीवनामध्ये. आता सरकार 1500 रुपये देतं लाडक्या बहिणी, ती गोष्ट वेगळी, पण हा सगळा प्रकार ज्यावेळेला खालच्या कोर्टात जातो, असंच एक प्रकरण पंजाब आणि हरियाणा राज्यामध्ये झालं होतं. पंजाब आणि हरियाणामध्ये ती पत्नीला कोर्टाने, जिल्हा न्यायालयाने, कौटुंबिक न्यायालयाने 7,500 रुपये पोटगी दिली होती. तिला ती अयोग्य वाटली, तिला वाटलं मला खूप मिळावं पोटगी, तिने 20,000 रुपयाची मागणी केली होती, पण कोर्टाने 7,500 रुपये पोटगी दिली. मग तिने त्या पोटगीच्या आदेशाच्या विरुद्ध पंजाब आणि हरियाणा चंदीगडला जे न्यायालय आहे त्याच्यापुढे तिने अपील दाखल केलं. त्या अपिलामध्ये न्यायाधीश आलोक जैन यांनी दोन्ही प्रकारची सूचना ऐकून घेतली, दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं. ती जी महिला होती ना, ती उच्च शिक्षित होती, शिवाय तिला स्किल्ड वर्कर होती. म्हणजे पूर्वी तिने भरपूर स्किल्ड वर्क केले होते. उदाहरणार्थ ITI वगैरेचे जॉब करणं, मोबाईल रिपेअर्स करणं, मशीन रिपेअर्स करणं, असे तिने जॉब केलेले होते. कम्प्युटरचा जॉब केलं होतं त्या महिलेने आणि ती उच्च शिक्षित होती, तरी तिला खालच्या कोर्टाने 7,500 रुपये पोटगी दिलेली होती. मग वरच्या कोर्टाने दोघांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि तिला एक मुलगा पण होता. मग कोर्टाने 7,500 ऐवजी तिला 15,000 रुपये पोटगी दिली. पण ही पोटगीची रक्कम देताना कोर्टाने पंजाब हरियाणा न्यायालयाचे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आलोक जैन यांनी महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तो निर्णय असा आहे, तो आपण आपल्या प्रकरणात वापरू शकता. हे जे जजमेंट आहे त्याची कॉपी घ्यावी, दाखल करावी. असं आहे, तिला 15,000 रुपये दिल्यानंतर कोर्टाने असं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे की तिनं जी 10% रक्कम आहे त्याची, ती व्यवसाय कारणाकरता खर्च करावी, बिझनेस करता खर्च करावी, त्याच्यातून उत्पन्न मिळावं, असं कोर्टाने तिला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे. आणि ह्या जजमेंटची झाल्यानंतर तिला तो कोर्टाला हिशोब द्यायचा आहे की तुला मिळालेल्या पैशातून तू 10% काय व्यवसायावर खर्च केले, कारण ती पूर्वी व्यवसाय करत होती. मग ही रक्कम आता तिला मिळेल, त्यातली ती रक्कम तिच्या व्यवसायासाठी खर्च करेल. बघा, असे निर्णय आपल्या पण मॅटर्समध्ये व्हायला पाहिजे. बायका पैसे घेतात, उडवून टाकतात, तर कोर्टाने स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली आहे, 10% रक्कम व्यवसाय करण्याकरता खर्च करावी. धन्यवाद.